चला रे चला रे चला रे चला रे.
आणि एकशे एकावन्न.
एक दोन एकशे एक्कावन्न, एकशे पंचावन्न, एकशे साठ सत्तर, एकशे ऐंशी, दोनशे, दोनशे, दोनशे एक, दोनशे एक, दोनशे एक अकरा, दोनशे अकरा पंधरा, पंधरा एकवीस, एक्कावन्न, दोनशे एकावन्न पंचावन्न, दोनशे पंचावन्न, दोनशे पंचावन्न, दोनशे पंचावन्न, दोनशे पंचावन्न, दीडशे, दोनशे, दोनशे अकरा एकावन्न, तीनशे अकरा एकावन्न, तीनशे एकावन्न, तीनशे एकावन्न पंचावन्न, तीनशे साठ सत्तर, तीनशे ऐंशी, चारशे, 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 चारशे रुपये सुनील करे.
दोनशे एक्कावन्न एक्कावन्न. अरे शेडी अक्कावन्न म्हणतोय. बुक्का लावाल तर बुक्का.
नामदेव थोरात करा. हा चारशे रुपये नामदेव थोरात. चला रे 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 चला रे. मला एकशे एकावन्न, दोनशे, दोनशे अकरा एकावन्न, दोनशे एकावन्न पंचावन्न, दोनशे पंचावन्न साठ रुपये, दोनशे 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 साठ पासष्ट रुपये, दोनशे पासष्ट, दोनशे पासष्ट सहासष्ट, दोनशे सत्तर, दोनशे सत्तर रुपये, दोनशे सत्तर रुपये.
पासष्ट
चला रे चला रे. मला शंभर, दीडशे, दोनशे, दोनशे अकरा, दोनशे अकरा एकवीस एकावन्न, दोनशे एकावन्न, दोनशे एकावन्न, दोनशे पंचावन्न, साठ रुपये, दोनशे साठ रुपये, दोनशे साठ रुपये.
साठ कर रे मान स्वामी कर स्वामी कर.
चला रे चला रे चला रे चला रे चला रे.
चवळी गेली.
मिरची आहे मिरची. मला पन्नास साठ शंभर, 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 एकशे दहा, एकशे वीस, एकशे वीस, एकशे तीस, एकशे चाळीस एकावन्न, एकशे एकावन्न पंचावन्न, एकशे साठ सत्तर, एकशे ऐंशी, दोनशे, दोनशे अकरा, दोनशे अकरा पंधरा, दोनशे एकवीस, पंचवीस, दोनशे तीस, एकावन्न, दोनशे एकावन्न, दोनशे एकावन्न पंचावन्न, दोनशे पंचावन्न साठ, दोनशे साठ रुपये.
अकरा पंचवीस एक्कावन्न मान
येस मार्का. चला रे चला रे चला रे चला रे चला रे.
केली यस मार्कच.
येस मार्का नकोय दादा, पैसे कमी आहेत. चला रे पन्नास रुपये, साठ रुपये, साठ रुपये, साठ रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, शंभर रुपये, शंभर, शंभर, एकशे दहा, एकशे वीस रुपये, एकशे वीस रुपये, एकशे वीस रुपये, एकशे तीस रुपये, एकशे चाळीस एकावन्न रुपये, दोनशे एक रुपये, दोनशे एक, दोनशे अकरा, दोनशे पंधरा एकावन्न, दोनशे पंचावन्न, दोनशे साठ रुपये, दोनशे सत्तर ऐंशी,
नाही तर आपण देऊ का एकवीस कर चल, चाळीस कर, पंचावन्न कर, मान एक्कावन्न मान याला. अरे तीनशे म्हणते ना केत.
तीनशे, तीनशे, तीनशे दादा, तीनशे, तीनशे, आणि तीनशे रुपये संकेत मसाले, तीनशे रुपये, दीडशे, दोनशे अडीचशे, तीनशे, अकरा एकावन्न, तीनशे एकावन्न, तीनशे एकावन्न पंचावन्न, तीनशे साठ सत्तर ऐंशी नव्वद, तीनशे नव्वद, तीनशे नव्वद, तीनशे नव्वद, ए गावडा तीनशे नव्वद, एक किसन म्हणते तीनशे नव्वद, देऊ का किसनला देऊ का?
सावळ्या नका बा. मांदाट पडले एकतर आधी. बाजार वांगे तर दहा रुपये.
हे चारशे, अरे चारशे रुपये. चला रे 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 चला चला रे चला रे चला रे चला रे चला रे चला रे.
पैसे देत नाही जरा लक्षात राहू दे.
हे पावट्या भारी, पावट्या भारी, पावट्या भारी.
आणि एकशे अक्कावन्न.
मला दोनशे अडीचशे तीनशे तीनशे, पावटा चालला तीनशे रुपये, पावटा चालला तीनशे रुपये, पावटा तीनशे रुपये पावटा चालला.
वांग्यांचे फार बाजार पडले. वांग्यांचा अवघड. तुमच्या आईची गाडी मी आलो तिथं
रे तीनशे एक, हे स्वामी पावटा तीनशे, पावटा तीनशे देऊ, तीनशे एक, तीनशे एक, बार बोल ना.
दहा रुपये टाकायला तू येतच नाही ना. अकरा
अकरा, अकरा पंधरा, पंधरा वीस पंचवीस तीनशे एक्कावन्न, तीनशे एक्कावन्न, तीनशे एक्कावन्न, तीनशे एक्कावन्न सुनील गड.
ए
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.